पॉवरफुल एक्सरसाइज तुम्ही सर्वांना गाईड केली. अ, तुमचा काय अनुभव आहे या परिवाराबरोबर, या फॅमिली बरोबर, या कम्युनिटी बरोबर आल्यानंतर तुमच्यामध्ये, तुमच्या शरीरात काय काय बदल झाला?
सर, माझं मी वाढत्या वजनामुळे या जर्नीमध्ये आली होती. चार महिन्यामध्ये माझा सोळा किलोचा फॅट लॉस आहे आणि मला खूप जास्त त्रास होता, म्हणजे दिवसभर बसण्याचं काम असल्यामुळे डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण कमरेपासून पूर्ण असा नस दुखायची, गुडघे दुखायचे. खूप जास्त वजन वाढल्यामुळे कमरेचा आणि गुडघ्याचा त्रास वाढलेला होता आणि बीपीचा त्रास पण सुरू झालेला होता.
वर्षापासून अ, या सगळे चॅलेंज तुमच्या अ, शरीरामध्ये होते?
खूप जास्त वाढलेल्या वजनामुळे सर.
किती वर्षापासून तुम्हाला असा त्रास जाणवत होता?
तसा वजन वाढल्याचा त्रास तर खूप वर्षापासून होता, म्हणजे पाच एक वर्षापासून होता. पण बीपीचा त्रास तीन वर्षापासून जाणवत होता, म्हणजे गोळ्या चालू झाल्या होत्या तीन वर्षापासून माझ्या.
ओके.
तीन वर्षापासून बीपीच्या गोळ्या चालू असताना या जर्नीत आल्यानंतर तीन महिन्यातच माझ्या बीपीच्या गोळ्या डॉक्टरच्या सल्ल्याने बंद झाल्या सर.
ओके. डॉक्टरांच्या सल्ल्याने टॅबलेट बीपीची कमी झाली, त्याचबरोबर वजन किती कमी झालं आपलं?
चार महिन्यात सोळा केजी सर.
सोळा केजी वजन कमी केलंय शीतलताईने. Wow, congratulation, big big congratulation. काय आता हे वजन कमी झाल्यामुळे अजून काय काय बेनिफिट झाले?
वजन कमी झाल्यामुळे गुडघे दुखणे कमी झाले, कमरेचा त्रास कमी झाला, जी डोक्याची नस लागायची कदाचित ती त्याच्यामुळेच असेल तर ती त्याच्यामुळेच कमी झालं. सगळे म्हणजे डिसऑर्डर कमी झाले. आणि आज मला या जर्नीत येऊन दीड वर्ष झालं, तर दीड वर्षात मी कुठलीही गोळी किंवा कुठलीही टॅबलेट खाल्ली नाही आणि कुठलंही व्हायरल इन्फेक्शन झालेलं नाही मला.
ओके. म्हणजे त्यासाठी तुम्ही मेडिकल फ्री आयुष्य जगताय. किती दिवसापासून आहात तुम्ही गोल्डन फॅमिली बरोबर?
दीड वर्ष झालं सर.
दीड वर्षापासून आहेत. वाव. यासाठी तुम्ही काय बदललं हे सगळं चेंज होण्यासाठी?
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी माझं किचन बदललं सर, आणि वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन सर. माझे कोच आहेत रुपालीताई वैद्य.
कोचच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी बदलल्या आणि तुमच्यामधला ज्या चुकीच्या सवयी होत्या त्या तुम्ही कमी केल्या. त्याच्यामुळे जे शरीरात व्याधी आल्या होत्या त्या कमी झाल्या. पौष्टिक सकस संतुलित आहार तुम्ही कोचच्या मार्गदर्शनाखाली घेतला आणि तुमचा सोळा केजीचं वजन कमी झालं. आणि वजनामुळे, वाढत्या वजनामुळे शरीरात जे जे चॅलेंज आले होते, गुडघेदुखीचा चॅलेंज असेल, बीपी आला होता, या सगळ्या चॅलेंजवर तुम्ही टप्प्याटप्प्याने मात केलेली आहे आणि आता तुम्ही मेडिकल फ्री जीवन जगताय. बरोबर आहे की नाही?
Yes sir, yes sir.
चुकीच्या सवयी बदलणं किती लोकांना आज नव्यानेच असलेले, नव्यानेच सहभागी असलेले सदस्य आहेत की खाण्याच्या चुकीच्या सवयी बदलायला तयार आहेत, त्यांनी यश टाका. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी जर आपण बदलल्या तर हंड्रेड पर्सेंट आपण निरोगी आयुष्याकडे वाटचाल करू शकतो. बरेच व्यक्ती एक्सरसाइज करतात पण खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी बदलायला मात्र तयार नाहीत. माहीतच नाही काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे. बरोबर आहे का? या परिवारात येण्यापूर्वी तुम्हाला माहित होतं का कुठलं खाणे हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही आणि कुठलं खाल्लेलं आरोग्यासाठी चांगलं आहे?
नाही सर, याचा काही अनुभव नव्हता. वजन कमी करायसाठी खूप प्रयत्न करायची, युट्यूब बाबाचा पूर्ण फायदा करून घ्यायची, पण काही फायदा होत नव्हता. उलट वजन वाढतच चाललेलं होतं. जिरा पाणी, मध पाणी, निंबू पाणी हे सगळं करायची, फिरायला पण जायची, पण काहीच उपयोग होत नव्हता. उलट वजन वाढतच जायचं. म्हणजे जे फिरून आल्यानंतर काय खायचं हेच माहिती नव्हतं.
येस, काय खायचंय हे माहिती देणारा एक माणूस असतो, त्या माणसाचं नाव आहे वेलनेस कोच. इथे तुम्हाला एक कोच मिळतो, जो कोच आहे तो इथे प्रॉपरली तुम्हाला माहिती सांगत असतो काय खायचंय आणि काय नाही खायचंय. म्हणून जे जे आज नवीन असतील आपल्या या फॅमिलीमध्ये, आज पहिल्यांदा असतील किंवा मागच्या दोन दिवसापासून असतील आणि त्यांनी अजून आपल्याला आपल्या कोचच्या मार्गदर्शनाखाली आपला आहार बदलला नाही, आपल्या आहारामध्ये सकसपणा आणला नाहीये, अशा व्यक्तींनी आज ज्यांनी तुम्हाला इथं बोलवलंय त्या व्यक्तीला फोन करायचा आहे आणि आपल्या कोच कडून आपला सकस संतुलित आहार, एक्सरसाइज तर आहे पण एक्सरसाइज बरोबर आपल्या आहाराला बदलायचंय, आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवय बदलायच्यात, एक हजार एक टक्का तुमच्यामध्ये बदल होणार म्हणजे होणार. किती लोक नव्याने आहेत, अजून खाण्यापिण्याच्या सवय बदलल्या नाहीत, जरा हँड रेज करा. Thank you शीतलताई, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं, धन्यवाद. येस, हा शीतलताईचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्ती परत्वे प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो.
Thank you sir.
आता मला ऐकायचंय, मला पाहायचंय की आता.